नमस्कार मित्रांनो, आजचे हिंगोलीमधील हळद बाजारभाव काय आहे तर चला बघूया. आजची तारीख आहे 9/1/2024. बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे 2200 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 11,680 रुपये प्रति क्विंटल आणि आज सर्वसाधारण दर आहे 10,780 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे वाशिम. हळदीची जात आहे लोकल. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे 9,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8,500 रुपये प्रति क्विंटल. 8,500पासून 9,000पर्यंत आज वाशिममध्ये हळदीला बाजारभाव चालू आहे आणि हिंगोलीमध्ये 10,700पासून 11,680पर्यंत हळदीला बाजारभाव चालू आहे. हे आहेत आजचे हळदीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.